श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आपलं येणार आता धर्मनाथ बीज. धर्मनाथ बीज येणार आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस, वार आहे मंगळवार. माघ शुद्ध द्वितीयेच्या दिवशी हा तिथी येत असतो आणि त्या तिथीला धर्मनाथ बीज साजरी केलं जातं. धर्मनाथ बीज म्हणजे नेमकं काय असतो, तो तिथी का एवढी त्याला म्हणजेच महत्त्व का दिलं जातं ते सुद्धा सांगणार आहे. तसंच धर्मनाथ बीजच्या दिवशी आपल्याला नवनाथांची कुठली सेवा करायची आहे, कारण नाथ आलं म्हणजे नवनाथांची आठवण आपल्याला येत असते. त्या दिवशी आपल्याला खास करून नैवेद्यसुद्धा आपल्या घरामध्ये दाखवायचा असतो, सेवा आपल्या घरात करायच्या असतात आणि त्याचा लाभसुद्धा आपल्या आयुष्यात कोणत्या पद्धतीने आहे ते आपण जाणून घेऊ. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, जो तिथी येणार आहे त्या दिवशी आपल्याला धर्मनाथ बीज हे साजरी करायचं आहे. धर्मनाथ बीज म्हणजे त्या दिवशी साजरी का केलं जातं, तर जो माघ शुद्ध द्वितीयेचा दिवस असतो त्या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथांना दीक्षा दिली होती आणि तो दिवस खूप ध-, धूमधडाक्यात साजरा केला होता. आणि त्या दिवशी स्वतः स्वमुखातून गोरक्षनाथांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी म्हणजे धर्मनाथांना दीक्षा दिलेला जो दिवस, जो तिथी असतो त्या तिथीला जो कोणी साजरा करत असणार किंवा जो कोणी सेवा करत असणार त्यांच्या घरात कधीही संकट येणार नाही, त्यांचं संरक्षण स्वतः नवनाथ करत असतील हे लक्षात ठेवा. आणि नंतर दानधर्म केल्याने त्यांना कशाचीही कमी पडणार नाही. म्हणून आपल्याला धर्मनाथ बीज जो तिथी येणार आहे त्या तिथीला म्हणजेच वीस जानेवारीला या काही गोष्टी करायच्या आहेत. आता आपण नवनाथांची सेवा करत असतो, पण नवनाथ काय आहे तर बघा, आपल्या आयुष्यातील ज्या पद्धतीने बघा भारताचे संरक्षण करण्यासाठी मिलिटरी फौज जी असते, आर्मी जी असते, त्या पद्धतीने आपलं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी आपल्या संसाराचं, आपल्या मुलांचं, आपल्या घराचं, सगळ्या काही गोष्टींचं जे संरक्षण होत असतं ते नवनाथ करत असतात. म्हणून नवनाथांची सेवा आपल्याला करायची असते. ज्या पद्धतीने सोमवार तिथीला आपण महादेवांची, गुरुवारी स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची सेवा करतो, एकादशीला विष्णूंची करत असतो, त्याच पद्धतीने धर्मनाथ बीज ज्या दिवशी येत असतं त्या दिवशी आपल्याला नवनाथांची सेवा करायची असते आणि हा दिवस कुणीही चुकू नका, ठीक आहे. तर आपल्याला नवनाथांची सेवा करायची आहे. आता बऱ्याच महिला बोलतील की ताई एकच दिवस केलं तरी सुद्धा चालेल का, याला काही नियम अटी वगैरे काही असतात का, किंवा नैवेद्य वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, तर त्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेऊ. तर सर्वप्रथम सांगेल, तुमची इच्छा असेल तर पाठ मांडणी करू शकता तुमच्या घरात जर नवनाथांची सेवा करत असणार तर, किंवा तुम्ही थोडीफार जरी सेवा करत असणार आपल्या घरामध्ये, आपण महाराजांच्या मार्गात आहोत म्हणजे ते, अ, आहेच, आपण, अ, पारायण वगैरे करतो, पण नवनाथांचा फोटो असतो किंवा मग, अ, काही बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात, नवनाथांचा मोठा ग्रंथ असतो बऱ्याच घरांमध्ये, किंवा अति जास्त प्रमाणात नवनाथांची सेवा करत सुद्धा असतात, तर त्यांनी पाठ मांडणी वगैरे करून तुम्ही पूजा मांडू शकतात, काही हरकत नाही. पण सेवा म्हणून जर करायची असेल तर देवघरासमोर बसून सुद्धा तुम्ही सेवा, अगदी तुम्हाला सेवा अर्पण करायची आहे तरी सुद्धा तुम्ही करू शकतात. पाठ मांडणी आपली अगदी सोपी दोन शब्दात दोन मिनिटात सांगते.
पाट मांडायचा, रांगोळी काढायची आपली, पिवळा किंवा आपला ऑरेंज कलरचा जो वस्त्र असतो तो अंथरावा. त्याची कलश मांडणी तुम्हाला करायची असेल, आपण कारण कलश मांड मांडत असतो प्रत्येक शुभ वेळेस मांडावा. तुमच्याकडे ग्रंथ असेल तो ग्रंथ तिथे ठेवावा. फोटो असेल तुमच्याकडे नवनाथांचा तो ठेवा, नसेल तर दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. या पद्धतीने करा. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे, दिवा अगरबत्ती शंख घंटा ही मांडणी आपली जी असते त्या पद्धतीने आपण करू शकतो. ग्रंथ असेल ग्रंथ पण आपण तिथे ठेवावा, ग्रंथाची पूजा करावी. यथाशक्ती आपण फोटो किंवा मूर्ती असेल त्यांची पूजा करावी. या पद्धतीने करावं. सकाळी मांडणी मांडा, तुमचं दिवसभरात जेव्हा जमेल तेव्हा पारायण करा. शक्य झालं तर सकाळी किंवा संध्याकाळी या पद्धतीने पारायण करा. संध्याकाळी केलं तरीसुद्धा अतिउत्तम ठरत असतं, पण जास्त उशीर करू नका. या पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. ठीक आहे. आणि तुम्हाला पाठ मांडणी नाही करायची तर अगदी देवघरासमोर बसून तुम्ही सेवा करू शकता. सेवेला खूप महत्त्व आहे. बाकी आपल्या देखावा करण्यापेक्षा सेवेला महत्त्व द्या. मनापासून सेवा आपल्याकडून होईल याची आपण दक्षता घ्यायची आहे. ठीक आहे. तर आपल्याला नक्कीच सेवा करायची आहे. आता सर्वप्रथम सांगेल, आपल्या देवघरासमोर बसून सुद्धा आपण सेवा केली चालेल. फक्त अखंड दीप जो असतो आपण पारायण करतो तोपर्यंत आपण चालू ठेवा. आपल्या घरात नवनाथांचा जो ग्रंथ असतो, अगदी छोटा ग्रंथ जो आहे, नऊशे श्लोकी जो छोटा संक्षिप्त दिलेला आहे भक्तिसार, तो आपण इथे फा साईडला फोटो टाकते मी तुम्हाला. तर हा ग्रंथ जो असतो या ग्रंथाचं एकतरी पारायण आपल्या घरामध्ये करा नक्कीच त्या दिवशी, जो गुरुमाऊलींनी आपल्यासाठी केलेला आहे. मूळ ग्रंथ हा नाही, मूळ ग्रंथ खूप मोठा आहे, तर हा छोटा ग्रंथ जो आहे त्याचं एक पारायण आपण त्या दिवशी नक्कीच करावं असं मी आवर्जून सांगेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जो मूळ ग्रंथ असतो त्याचा आपल्याला चाळीसावा अध्याय जो असतो तो पठण करा. चाळीसावा अध्यायामध्ये पूर्ण जे अध्याय असतात त्यांची फलश्रुती असते, मोठा ग्रंथ जर असेल तर. आणि चौतीसावा अध्याय जो असतो तो चौ चौतीसावा अध्याय एक पठण करायचा आहे. तो ग्रंथामध्ये चौतीसावा अध्याय जो आहे त्यामध्ये संपूर्ण धर्मनाथांविषयी माहिती दिलेली आहे, त्यामुळे तो अध्याय आपण त्या दिवशी पठण करावा, त्याला खूप महत्त्व आहे. आणि चाळीसावा अध्याय जो असतो, जसा आपला गुरुचरित्राचा त्रेपन्नावा अध्याय असतो त्या पद्धती त्या पद्धतीनेच नवनाथांचा चाळीसावा अध्याय आहे, त्यामुळे चाळीसावा अध्याय आपण पठण करावा. हे दोन अध्याय मोठा ग्रंथ असेल तर हे पठण करा, नसेल मोठा ग्रंथ तर छोटा ग्रंथ जो असेल त्या छोट्या ग्रंथाचा आपण पारायण एक तरी पारायण आपण करावं. ठीक आहे, या पद्धतीने करा. कोणतं बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ तरी जप आपल्याला घ्यायचा आहे. दुसरा म्हणजे <clears throat> मंत्र जो आहे तो बघा, ओम द्राम चिरंजीविने नमहा, हा मंत्र जो आहे दत्त महाराजांचा, हा एक मंत्र जप करायचा आहे. आणि दुसरा गोरक्षनाथांचा जो मंत्र आहे, नवनाथांचा मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे, तो म्हणजेच काय, ओम श्रीम चैतन्य गोरक्षाय नमहा. हा जो आहे हा मंत्र नक्कीच एक माळ जप करा. या पद्धतीने आपल्याला सेवा त्या दिवशी करायची आहे आणि नवनाथांच्या चरणी अर्पण करायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने आपण सेवा त्या दिवशी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल मुख्य म्हणजेच काय, नैवेद्य. आपण नैवेद्य सकाळी म्हणजे दुपारच्या वेळी किंवा संध्याकाळी दाखवू शकतो. आपण पारायण केल्यानंतर किंवा सेवा केल्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवला अगदी तरीसुद्धा चालेल. तर नैवेद्यामध्ये जे आपल्याला नवनाथांना नैवेद्य दाखवायचा असतो त्या पद्धतीने आपण दाखवायचा आहे. अगदी बघा साधं आणि सोपं, घेवड्याच्या शेंगा ज्या असतात त्या तुम्ही दाखवू शकतात. मुंगची डाळची पिवळी खिचडी असते ती दाखवू शकतात. उडदाचे वडे जे असतात ते आपण दाखवू शकतो. अगदी साधा आणि सोपा नैवेद्य नवनाथांचा असतो. खीर असते, खीर तुम्ही बनवून नवनाथांच्या म्हणजे पारायण किंवा पाठ असेल तिथे किंवा आपल्या देवघरासमोरच आपण ग्रंथ वाचन करणार आहे तिथे नैवेद्य दाखवला अगदी तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या पद्धतीने नैवेद्य दाखवल्यानंतर नवनाथांचं जे ग्रंथ आहे त्यामध्ये आरती दिलेली आहे. शक्य झालं तर तुम्ही आरती करा, नाही नवनाथांची आरती येत तुम्हाला तर महाराजांची आरती करा. सोप्या पद्धतीने अगदी तुम्ही पूजा करू शकतात. धूपदीप दाखवायचा आहे, दोघी वेळा आपल्याला ग्रंथाची पूजा करायची आहे. फोटो असेल तर फोटोची पूजा करायची आहे. आपण सेवा करणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचा प्रयत्नच करायचा आहे. नक्कीच ब्रह्मचर्य पालन करायचे आहे आणि आपल्या घरामध्ये मांसाहार होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. तर हे नियम खूप महत्त्वाचे आहेत. त्या दिवशी नक्कीच हे नियम पाळा. आपण पारायण देखील करणार असतो त्यामुळे हे नियम नक्कीच पाळा आणि नवनाथांची सेवा असल्यामुळे हे नियम कटाक्षाने पाळावे अशी तरी मी तुम्हाला इथे विनंती करेल. तर अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने आपल्याला त्या दिवशी धर्मनाथ बीज जे आलेलं आहे त्या दिवशी नवनाथांची सेवा करायची आहे. हा दिवस कुणीही चुकवू नका, खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि नवनाथांची सेवा आपल्या घरात घडणं खूप महत्त्वाचं आहे. ते आपलं संरक्षण करत असतात आणि स्वमुखातून गोरक्षणा गोरक्षनाथांनी सांगितलेलं आहे स्वमुखातून जो कोणी त्या दिवशी दानधर्म करणार आहे, जो कोणी गोरगरिबांना खाऊ घालणार आहे त्यांच्या आयुष्यात कधीही कशाची कमी पडणार नाही. त्यांचं संरक्षण स्वतः गोरक्षनाथ म्हणजेच नवनाथ हे करणार आहेत. म्हणून या गोष्टी आपण करायच्या आहेत. थोडी का सेवा असे ना करायचा नक्कीच प्रयत्न करा. जेवढी होईल लहान मुलं आहेत जमणार नाही तर निदान जपमाळ करायचा प्रयत्न करा. जे मंत्र आहेत ते जप करा, पण थोडी का असे ना सगळ्यांनी सेवा करा. कारण हे जी सेवा असते किंवा जे नवनाथ आहेत ते आपलं संरक्षण करत असतात. बऱ्याच महिलांना नवनाथ पारायण केल्यानंतर खूप जास्त छान छान असे अनुभव पण येतात आणि स्व अनुभव घेऊन बऱ्याच महिलांचं ऐकलेलं आहे मी, म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच करा. त्या दिवशी खूप महत्त्व आहे त्या दिवसाला. हा जो तिथी असतो खूप महत्त्वाचा मानला जातो. वर्षात एकच वेळा येत असतो. या एका दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे, म्हणून सगळ्यांनी सेवा करा. तर चला मग सांगितलेली सेवा नक्कीच महत्त्वपूर्ण होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा एक छोटासा प्रयत्न केला. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.